नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये अर्चनाच किचनमध्ये. आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. एक वेगळ्या पद्धतीने डाळ बनवत होते, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया, म्हणून मी एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे. या पद्धतीने तुम्ही जर डाळ बनवाल तर अगदी टेस्टी होईल, तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि तशी ट्राय देखील करा. त्यासाठी मी एक वाटी डाळ धुवून घेतलेली आहे. एक कांदा अर्धा अर्धा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी 2 मिरच्या ॲड करणार आहे. यात तुम्ही गाजर वगैरे पण ॲड करू शकता. थोडीशी हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. याच्यात तुम्ही 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. यात थोडंसं मी तूप घातलेलं आहे, तुम्ही तेलही यूज करू शकता. 3 ते 4 शिट्ट्या केल्यामुळे काय होतं की डाळ व्यवस्थित शिजून येईल आणि व्यवस्थित गळल्यामुळे ते जी आपली डाळ आहे ती घट्टसर होते. हे बघा, आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता यातील फक्त मी टोमॅटोचे जे साल आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि बारीक अशी डाळ हे केलेली आहे. आता यासाठी मी फोडणी तयार करत आहे. फोडणीसाठी मी 1 चमचा तुपामध्ये जिरी, मोहरी, बारीक किसलेलं आलं आणि बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे. लसूण लालसर होईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, थोडी हळद टाकायची आहे आणि 2 लाल मिरच्या टाकायच्या आहेत. हे व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर थोडीशी चिरलेली कोथिंबीर देखील ॲड केलेली आहे. आता ही आपली फोडणी तयार आहे. आपण वरणाच्या डाळीमध्ये ही फोडणी घालायची आहे. waran बघा किती छान दिसत आहे, तसंच चवीला देखील खूप सुंदर झालेलं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटलं हे waran ते मला नक्की सांगा. आपल्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आपल्या चॅनलला खूप सपोर्ट करा, खूप सहकार्य करा. Thank you so much.